नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत असलेल्या नगर परिषदेंच्या प्रभागातील आरक्षणाची सोडत होती आणि ही आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर प्रत्येक नगर परिषदेच्या समोर अनेक इच्छुक भावी यांच्या चेहऱ्यावर कभी खुशी, कुणाच्या ह्याच्यावर खुशीच माहोल हे स्फुरण चढलेलं होतं, तर कोणाच्या चेहऱ्यावर गम म्हणजे दुःखाचं सावट असल्यासारखं वातावरण. कारण का तर त्यांनी ज्या भागात आपण नगरसेवक पदाची निवडणूक लढणार आहोत म्हणून तिथं गेल्या साधारणतः वर्षभरापासून तयारीला सुरुवात केली होती. त्यासाठी मग अनेकांची ते त्यांनी मनानं न सांगताही स्वतःहून तुमचं काही काम आहे का, अमुक तुमचं हे करू का, असं मतदारांना लोणी लावण्याचा प्रकार. त्याचबरोबर अनेक शहरातील भाविकांना देवदर्शनाचा लाभ पण या भावी यांनी दिलेला आहे होता. त्यामुळं ज्यांनी खर्च केला आहे परंतु त्या प्रभागात त्याला हवं ते आरक्षण पडलं नाही, त्यामुळं मग त्याला नैराश्य येणार हे साहजिकच आहे. तर सर्व काही करून हवं तसंच आरक्षण म्हणजे आपल्याला हवं तसंच हे पडलं आहे म्हणल्यामुळं ज्यांना निवडणूक लढवायची आहे अशा भावींची मग तोरा बघायलाच तिथं नको होता. उत्साह दांडगा संचार त्यांच्यात संचारला होता आणि त्याचं प्रदर्शन मग कोणी गुलाल उधळून, कोणी फटाके फोडून, कोणी एकमेकाचं तोंड गोड करून तिथं <clears throat> हे आरक्षणाचं आनंद साजरा करताना दिसून येत होते. एकंदरीत आता नगर परिषदा निवडणुकीचा वातावरण निर्मितीनं आता वेग घेतला आहे. सुरुवातीला जे थेट नागरिकातूनच नगराध्यक्षांची निवड होणार आहे, त्या नगराध्यक्षपदाची आरक्षणाची सोडत झाली. त्यानंतर मग प्रभागाच्या रचनाप्रमाणानुसार त्या प्रभागात असलेल्या <clears throat> सदस्यांच्या संख्येनुसार प्रभाग आरक्षणाची सोडत काल संपूर्ण महाराष्ट्रात पार पडलेली आहे. आणि मग <clears throat> कालपासूनच जी या निवडणुकीसाठी मतदार यादी आहे त्या मतदार यादीचं प्रसिद्धीकरण पण झालं आहे. या मतदार यादीवर कोणाचे काही आक्षेप असल्यास त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या निवडणूक विभागानं वेळ पण दिलेला आहे. आणि मग नंतर साधारणतः <clears throat> या महिनाअखेरीस नगरपरिषद निवडणुकीसाठीची मतदार यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला? उचला मोबाईल आणि करा कॉल 9765613800 यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकूण, झुरळापासून मिळवा मुक्ती. परवा मंगळवारी राज्य शासनानं नुकसानग्रस्तांसाठीचं जी पॅकेज जाहीर केलं आहे 31,000 कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त रकमेचं, ते योग्य आहे, ते कसं योग्य आहे असं सांगणारी एक टीम आणि जाहीर केलेलं पॅकेज कसं कामाचं नाही, ते कसं उघड तोंडाला पानं पुसण्यासारखं आहे <clears throat> या आणि यात काय शेतकरी या संकटातून बाहेर येण्यास मदत होणार अशी दुसऱ्या बाजूला त्याच्यावर टीका पण होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता जो जून ते ऑगस्ट दरम्यानचं भरपाई महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली होती तीच अद्यापपर्यंत अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. मग त्यात अडचणी काय? याद्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्यास होत असलेला विलंब, त्यानंतर eKYC हवी का नको हा घोळ, मग DBTच्या ह्याच्या माध्यमातून ते रक्कम एक वन स्ट्रोक काही सर्वांच्या खात्यावर जात नसावी, त्यामुळं होत असलेली दिरंगाई, त्यामुळं पावसानं झोडपून काढलेला बळीराजा आशाळभूत नजरेनं हे अनुदान किंवा मदत केव्हा येईल याची प्रतीक्षा करत आहे. आणि त्याला जेव्हा गरज आहे त्यावेळी मात्र हे त्याच्या पदरात पडत नाही असे एकंदरीत वातावरण असल्यामुळं मग त्यातच आता अतिनुकसान झालेलं आहे आणि याच्यातून आपण कसं सावरू अशी भीती मनात असलेले शेतकरी मित्र आत्महत्या पण करत आहेत. आणि गेल्या 10-15 दिवसात धाराशिव जिल्ह्यातही 4-5 शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या आहे. एकंदरीत हे असं काळोखातलं असं निर्माण झालेलं वातावरण आहे आणि हे वातावरण परत स्वच्छ करण्यासाठी आता शासनानंच एक पाऊल पुढं टाकत पुढं यावं लागेल आणि लोकांना हे करावं लागेल. इथंच थांबूया. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण नोंदवा.